संच मान्यतेसाठी 30 सप्टेंबरची विद्यार्थी पटसंख्या ग्राह्य धरावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं केली आहे. या मागणीचं निवेदन शिक्षण उपसंचालक कार्यालयातील शिक्षण निरीक्षक समरजित पाटील यांना देण्यात आलं.
यावर्षीची शिक्षक संच मान्यता 31 जुलैच्या विद्यार्थी पटसंख्येवर निश्चित होणार आहे. मात्र इयत्ता पहिलीत प्रवेश घेतलेल्या अनेक विद्यार्थ्यांच्या पालकांनी आधार कार्ड काढलेलं नाही. पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या हाताचे ठसे व्यवस्थित उमटत नसल्यानं आधार कार्ड काढण्यात अडचणी निर्माण होत आहेत. तर अनेक विद्यार्थ्यांच्या आधार कार्डमध्ये नाव, जन्मतारीख यामध्ये स्पेलिंगच्या चुका आहेत, त्याची वेळेवर दुरुस्ती होत नाही. त्यामुळे आधार कार्ड काढण्यासाठी किंवा अपडेट करण्यासाठी मुदत मिळावी. अशा परिस्थितीत 31 जुलैच्या विद्यार्थी संख्येवर आधारित संच मान्यता केल्यास अनेक शाळांमधील शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळं पूर्वीप्रमाणे 30 सप्टेंबरच्या विद्यार्थी संख्येवर संच मान्यता निश्चित करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, जिल्हा सचिव नितीन पानारी, धीरज पारधी, संतोष पाटील, सचिव रवींद्र नाईक, अभिजित साळोखे उपस्थित होते.